नालेगावच्या दातरंगे मळा परिसरात अनधिकृतपणे सुरू असलेल्या गॅस रिफिलिंग सेंटरवर तोफखाना पोलिसांनी कारवाई करत एक्केचाळीस गॅस टाक्या, इलेक्ट्रिक मोटार असा एकूण दोन लाख एकोणतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अंमलदार सतीश भवर यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मनोज वसंत कोंडके, वय एकोणतीस, राहणार अंतिम चौक, अमरधाम समोर, नालेगाव असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. पर्जन्येश्वर मंदिराजवळ दातरंगे मळा नालेगाव येथे एका पत्र्या शेडमध्ये मनोज वसंत कोंडके हा गॅस कंपनीच्या घरगुती आणि कमर्शियल टाक्यातून गॅस काढून तो एलपीजी वाहनामध्ये अनधिकृतरित्या रिफिलिंग करीत आहे अशी माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली होती. यानंतर पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे, पोलीस अंमलदार दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, दिनेश मोरे, भानुदास खेडकर, संदीप धामणे, वसीम पठाण, अहमद इनामदार, सुधीर खाडे, सतीश त्रिभुवन, सतीश भवर, दत्तात्रय कोतकर, शिरीष तरटे, सुमित गवळी भापसे यांनी सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.